नाही केलं दे ना.
मार्शमेलो नाही आहे हे, चुपा चुप आहे, चुपा चुप.
चुप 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 दे ना. चुप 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 चुप.
चल ना. तुला तू काय मागवलं? हा, मला एक घास द्यायचा.
नाही चालू.
ए नको ग, ये ना. ते प्रशिकला बोलो. सा साक्षी या ना.
प्रतीक नानींनी बोलावलं. काय
ए संत्रा कोण खात रे?
काय
संत्रा यायला लागलं म्हणजे संत्रा कोण खात आहे? चल ते हे ब्रेड, गार्लिक ब्रेड खायला.
कुठं?
अहो गार्लिक ब्रेड खायला.
आणि आले ना, आम्ही एक व्हिडिओ काढून. नाही कुठलं आलं ते काय म्हणून कोणी फ्रॉक नाही नव्हता काढत नाही पळाली.
मी पण ती चुपाचुप खाऊ नाही मी विचार करत होती. व्हिडिओ काढतो ट्रान्झिशन. थांबा, मी बाबाला जेवण देऊन आली. प्रिन्सू हॅलो. नाशिक रोड, नाशिक से, नाशिक से. हॅलो राज सिकोत्तर हाय. ए नाशिक से, नाशिक से. नहीं प्लीज, नाशिक सेच, महाराष्ट्र.
दरवाजा बंद कर ना तो.
नासिक अच्छी प्लेस है. आप कहाँ से हो भाई? जैन हो? नहीं, बौद्ध हो, बौद्ध. अभी हम पिझ्झा पार्टी करेंगे. आता हे आपलं काय आलं आहे? काय मागवलं? चीज. खोल भैया. आली ना मी बाबाला जेवण देऊन आली. भैया, दरवाजा लाव, एसी चालू आहे. आता मी माझ्या सासऱ्यांना जेवण देऊन जेवण द्यायचे. हम गुजरात से है. ओके. हम्म. बाबा, थोडीशी वेफर्स काढलेली देऊ का थोडीशी वेफर्स? गोळ्या आहे का साक्षी?
नाही आहे गोळ्या काही.
गोळ्या खायच्या नाही म्हणतात. गोळ्या खायच्या म्हटलं तर बाबा डायरेक्ट नाहीच म्हणतात. ओ साक्षी, काय आहे का इंजेक्शन वगैरे, गोळ्या वगैरे?
दिले मम्मी कुठे?
आई तिकडे आहे. बाबा म्हणतात की इंजेक्शन नाही आहे म्हणतात, काय घ्यायची नाही मला. बस झालं. ये इकडे, हे बघ, ये इकडं. आम्ही काय खातोय बघ. हे बघा, या पोरांनी कॉम्बो एक खोल ना, ओपन कर. नुसतं भात खाता आई, नुसतं वरचं चाना चुना पाहिजे, जेवण तोंडाला चावतं. अरे आपण म्हणते, आपण तिघ जण, नुसतं आपल्याला बाहेरच आवडतं रे.
अब आए ना लाइन पे.
आज माँ का दिन है तो आज माँ के लिए दो लाइन हो जाए.
हाँ हाँ, क्यों नहीं. जिंदगी की पहली टीचर होती है माँ, जिंदगी की पहली दोस्त होती है माँ, जिंदगी भी माँ, क्योंकि जिंदगी देने वाली भी है माँ. सारी दुनिया देख ली आंखों से, लेकिन सुकून मिला माँ बस तेरे आंचल में.
काय अरे
माँ शब्दों से परे है, माँ एक एहसास है जिसके बिना जीवन का कोई अर्थ नहीं और माँ के बिना ये जीवन व्यर्थ से कम नहीं.
आता हा एक घाल भैया. अरे याच्यात काहीच नाही ना रे, फक्त वडा आणि पावच आहे.
नानी, बर्गर तो वडापाव कुठून आहे?
काहीच नाही या बर्गर मध्ये, फक्त एक टेस्ट करू दे.
दाखवा मग, नका खाऊ, नका खाऊ.
नाही नाही, टेस्ट करू दे.
ओ.
अय, जेवण काही करायचं नाही, हेच खायचं का?
ते पाय.
अय, मी तुला
अरे नका ना.
भैया बघ, तुम्हाला खाऊ नाही देऊ राहिला.
काय दाखवलं तुम्ही बघ खाल्लं काय?
मला
आई आई आई, आ आ आ आ.
तुला काय खायचंय ग? गार्लिक ब्रेड खायचंय का?
काय?
हे खा ना, हे खा ना. हा, हे घे.
नाही.
घे ना बाबू.
इथे टाक, इथे टाक ना.
कुठं टाकू? त्यांना सांग मी फ्रेंच फ्राईज खातीये.
खाते.
French fries.
खाते.
आठ लोक आहे, कोण कोण आहे कमेंट करा.
मला कोण रे?
भैया, फक्त बाबाकडे एक राऊंड.
बोल ना, मला पाहिजे.
भैया, एक बाबाकडे राऊंड मारून ये ना प्लीज. बाबाला विचार काय पाहिजे का. चपाती पाहिजे असले तर दे हा. खोल.
खालचं नाही ते.
खोल. माझ्या हातात लाजू आहे. ही मला मागवली का? हे बघा माझ्या मुलांनी. नानी, तू पण हे खा.
आणि अर्धी आणि बाहेर का कोणतरी बुवा बुवा झाला
खायचा? बाबाला काय पाहिजे?
अर्धी चपाती आणि ते पूर्ण मुंग्या नाही ना.
दिलं का? दे ना, दे ना, अर्धी चपाती दे.
हे पूर्ण कोण कोणी सांगितलं?
हीच असं, दुसरं कोण नाही राहत.
A B C A B C से किसमें इसमें इलायची डाला मैंने.
प्रकाश भाई और डॉली भाई को फॉलो किए होंगे, उनमें से ही आपको मिलेगा गधे लोगों
नको ना. मम्मा पाणी दे ना, पाणी दे ना मम्मा, पाणी दे ना मम्मा.
दोन मिनिटं थांब.
भेंडी
इलाइची लगा.
मैं खोल ना.
प्रकाश भाई और डॉली भाई को।
का मला प्यायची.
पाणी दे, पाणी हिला ह्याला.
देखकर लोग रह जाते हक्का बक्का.
पाणी संपा.
खाली बस.
गाठ.
गाच नाही, गाच गंदू आहे तो.
हा.
गंदू आहे गाच.
हं?
लोग रह जाते हक्का बक्का, क्योंकि my friend है.
गाठ.
ग्लास खराब आहे.
दे ना.
अगं इतकी नाचवती तू.
देखकर लोग रह जाते हक्का बक्का, क्योंकि my friend है.
हम्म, हे घे.
पिली ना.
Hello dear, hello.
ए
साक्षी दीदीला खायचं नाही का रे?
ए काय?
ए तुला कोक प्यायचं आहे का? ए दाखव रे कोक लाजूला. तो वाला दे ना ते ग्लास. तो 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 हिला पिता येत नाही, हे नाही पिता येत. तुझ्या बहिणीलाच पाहिजे. पाहू दे मला पण प्लीज. ते गरम आहे,
म्हणजे खाऊन झालं रँक.
दे ना. खोल झाकण खोल.
तुम भी करा याद रखते.
दे ना, दे ना मला, दे ना मला.
खाऊ नाही, खाऊ नाही, खाऊ नाही, मला पिऊन दे.
दे ना.
छान आहे, छान आहे लाजो. हे घे आता, हे खा. हं.
नको ना.
खा ना प्लीज, प्लीज
नको दे. नको ना.
खा ना ग.
तू खा, तू खा.
मी पण खाती.
ए, तू खा ना.
हं.
मैं खा ना. हे हे दूध दे ना.
छान आहे. तुम्ही कसे आहात?
ए.
आज जेवण नाही करायचं का? नाही, हे पोरं रोज बाहेरचंच खातात. मग आज मी पण त्यांच्यासोबत ट्राय मारला.
दादा, दूध दे ना.
यांना जेवण म्हणजे जातच नाही.
ते नाही.
तर मी पण आज उसळ बनवलेली होती, तर काही खाऊशा नाही वाटली, म्हणून मग मी पण यांच्यासोबत मिक्सअप झाली आहे.
अथर्व जुंत्रे, मस्त आहे. मी पण
नानी पाणी.
मी पुणे इथून बोलतोय. ते तिथं बॉटल आहे. काय पडलं रे? तू का तुझी कोक लपून ठेवतोय? ताई, मी तुमचे चॅनल सबस्क्राईब केलं आहे. Thank you.
आई शपथ.
व्हिडिओज वगैरे बघता की नाही दादा?
इव.
काय झालं भैया? ए, तुला खायचंय का? घे ना बाबू थोडस, प्लीज, थोडस. ताई, डिझाईन मस्त आहे, मस्त दिसत आहे. कशाची रे दादा डिझाईन? टिंटूची, टिन टॅटूची. Thank you.
Chhaava. Wow.
Lajo, उठ लाजो.
भावांनो, माझ्या हातावर प्रेमाची रेषच नाही आहे.
खा ना, घे ना, ये ना. खायचं नाही का तुला?
लहानपणी जलजिरा चाटता चाटता भोका दिले.
खायचं नाही? झोपायचं आहे तुला? मग
कोंबडा नाही, कोंबडा नाही.
हम्म.
भावांनो, माझ्या हातावर प्रेमाची रेषच नाही आहे. लहानपणी जलजिरा चाटता चाटता भोका दिले बी चाटून घेतलं.
काय बोलतो प्रशी? ए मुलां, ए मला कमेंट आली आहे की मुलांची नावं काय काय आहे. भैया, ए काय काय नाव आहे मुलांचे? हे तीन मुल तुमचे मुलं आहे का म्हणते. म्हटलं हो.
मग सांगा ना.
हा पहिला, हा मोठा मुलगा आहे. हा सर्वात मोठा मुलगा आहे माझा. याचं नाव विराज आहे. हा दोन नंबरचा मुलगा आहे, याचं नाव प्रशिक आहे. आणि ही आहे लाजो. हा ही चार नंबरची मुलगी आहे. अजून तीन नंबरची मुलगी आहे मला. चार मुलं आहेत मला.
ये वीडियो स्पेशली ए नाम के लोगों के लिए है जिनका नाम ए से शुरू होता है. ये लोग ना बहुत ही स्पेशल होते हैं. ये हर किसी के साथ दोस्ती नहीं करते, लेकिन जिसके साथ दोस्ती करते हैं उसके साथ दिल से निभाते हैं. और ये किसी के साथ प्यार में भी नहीं पड़ते, लेकिन अगर किसी के साथ एक बार ये.
अय अय भैया, कमेंट पाय. ओ माय गॉड, चार मुलं.
प्यार में पड़ जाए तो फिर हमेशा उस प्यार को निभाते हैं. बहुत ही स्पेशल लोग होते हैं जिनका नाम ए से शुरू होता
प्रशिक, प्रशिक.
अरे भेंडी.
है. ये वीडियो स्पेशली ए नाम के लोगों के लिए है जिनका नाम ए से शुरू होता है. ये लोग ना बहुत ही स्पेशल होते हैं. ये हर किसी के साथ दोस्ती नहीं करते, लेकिन जिसके साथ दोस्ती करते हैं उसके साथ दिल से निभाते हैं. और ये किसी के साथ प्यार में भी
अबे काय ऐकतो भैया?
भारी लफड़ा हो गया. आता बनते देते ना ना.
दे रे, दे रे, दे रे.
बापरे.
तिकडे पा.
बस बस बस.
अरे तिने तिच्या तोंडातच नाही गेलं. ती झोपली का? ती ती खात नाही का हे? हा.
काले नाही खाल्लं तुम्ही.
बस, आवरत घे. साक्षी, ती नाही पित आहे, हे पितीये.
ते हे एकच आहे. उलट झिरो शुगर आहे.
ताई, आताच्या पालकांना एक गोष्ट सांग. ऐ ऐका ना साक्षी, साक्षी, ते म्हणते तुम्हाला किती मुलं आहे? म्हटलं चार मुलं आहे. नाव काय काय? मग मी नाव सांगितले. म्हटलं ही चार नंबरची आहे, ती तीन नंबरची मुलगी झोपलेली आहे. तो म्हणते ओ my God, आताच्या काळात एक मुलगा सांभाळणं पॉसिबल नाही आणि तुमचे चार चार मुलं आहे.
तुम्ही आम्हाला सांगता का मला पॉसिबल आहे का नाही?
My God. I God.
O my God.
I God.
मला पुरा खतरनाक पुरा खा, मला नको, मी फ्राईज खातो.
कोणता आहे तुझा?
त्यांना म्हणा hi uncle.
Uncle hi.
हाय.
Uncle hi.
जेवले का?
झाले.
भाता खाल्ला?
भात खाल्लं.
आमचे पूर्ण व्हिडिओज बघा.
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 प्लीज.
पीठ.
आता आम्ही जेवण करून झोपून जातो.
गुरु गुरु.
नाही दादा, चुकीचं नाही बोलला तू. चुकीचं बोलला असेल तर मला माफ करा.
गुरु गुरु.
चुकीचं नाही बोलला दादा तू, एकदम बरोबर बोलला. हे दोघं लय घाण घाण शिवाय ऐकतात बरं का.
हा रे.
आणि त्यांनी तर मला कानात ते कॉट लावून ऐकवलं. चला, बाय.